सोलापूर महापालिकेत कार्यालयीन वेळेत उशिरा येणारे पंचवीस कर्मचारी गुरुवारी केलेल्या अचानक पाहणीत आढळून आले.
सोलापूर महानगरपालिकेत कार्यालयीन वेळेत सर्व कर्मचाऱ्यांनी येणं बंधनकारक आहे. कार्यालयीन शिस्त पाळणं कर्मचाऱ्यांसाठी आवश्यक आहे. दरम्यान बुधवारी महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी अचानक केलेल्या पाहणीत ब्याऐंशी कर्मचारी उशिरा आले असल्याचं निदर्शनास आलं होतं. तर गुरुवारी दुसऱ्या दिवशी महापालिकेत पंचवीस कर्मचारी कामावर उशिरा आल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि उपायुक्त आशिष लोकरे यांनी गुरुवारी अचानक पाहणी केली. महापालिकेतील प्रशासकीय इमारतीमधील संगणक विभाग, कर संकलन विभाग, ऑडिट विभाग, अकाउंटंट विभाग, शहर सुधारणा गवसू, भूमी मालमत्ता, अभिलेख, आरोग्य विभाग यासह विविध विभागांच्या कार्यालयांना त्यांनी अचानक भेट दिली. यावेळी पंचवीस कर्मचारी उशिरा आल्याचं दिसून आलं. तर भूमी मालमत्ता विभागात कार्यालयीन वेळेत शंभर टक्के कर्मचारी कार्यरत असल्याचं दिसून आलं, अशी माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली.